बदलापूरसह संपूर्ण कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ आणि ठाणे परिसरातील लाखो प्रवाशांसाठी एक मोठी बातमी पुन्हा चर्चेत येते आहे. कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रो मार्ग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा या प्रकल्पाबद्दल वक्तव्य केल्याने हा विषय सोशल मीडियावर चांगलाच गाजू लागला आहे आणि रेल्वेच्या जीवघेण्या प्रवासावर, प्रवाशांच्या संतापावर मेट्रोच्या आश्वासनाचा शिडकावा करण्यात येतो आहे, अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. 2019 साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना बदलापूर पालिका निवडणुकीच्या प्रचारात त्यांनी जाहीर सभेत भाषण करताना याच मेट्रोचे गाजर दाखवले होते. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन प्रसंगी 5 वर्षांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा तेच आश्वासन दिलेलं आहे. 2019 साली MMRDA म्हणजेच मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने कांजूरमार्ग ते बदलापूर रेल्वे कॅरिडॉरसाठी फिजिबिलिटी स्टडी रिपोर्ट पूर्ण केला होता. सिस्टमॅटिक नावाच्या आंतरराष्ट्रीय कंपनीने ही स्टडी केली होती आणि त्यात 38 किलोमीटर लांबीच्या या प्रस्तावित मार्गाची तपासणी करण्यात आली होती. परंतु मात्र हा प्रकल्प प्रत्यक्षात आलाच नाही. यासाठी आर्थिक तरतूद नसल्याचं कारण पुढे आलंय. या प्रकल्पासाठी आवश्यक जागा संपादित करणे ही मोठी अडचण ठरलेली असल्याची चर्चा आहे. पुन्हा रेल्वे आणि मेट्रोच्या नियोजना समन्वयाचा अभाव असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे आणि पुन्हा तोच जुना विषय आणि नव्यानं घोषणा केल्याने रेल्वे प्रवासी संतप्त झाले आहेत. आम्ही सेवानिवृत्त होण्या अगोदर हे प्रकल्प पूर्ण होतील का, असा प्रश्न तरुण प्रवासी विचारत आहेत. 2025मध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा मेट्रो मार्ग मंजूर करण्याची ग्वाही दिली. मात्र गेल्या 5 वर्षात याबाबत कोणतीही ठोस प्रगती झालेली नाही. त्यामुळे नागरिकांना मेट्रोचं गाजर वाटत आहे. बदलापूरकर, अंबरनाथकर, कल्याणमधील लाखो प्रवासी दररोज तासनतास गर्दीनं भरलेल्या लोकलमध्ये प्रवास करत आहेत. त्यांच्या डोळ्यांसमोर ठाणे बोरिवली मेट्रो, वडाळा कासार वडवली मेट्रो अशी अनेक नवीन मार्गांची कामं सुरू असताना बदलापूर मेट्रो मात्र अजूनही कागदावर आहे. मुंबईच्या पूर्व उपनगरातील वाढत्या लोकसंख्येमुळे कल्याण बदलापूर लोकल मार्गावर प्रचंड ताण आहे. बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, डोंबिवली येथील लाखो नागरिक मुंबईत नोकरी व्यवसायासाठी प्रवास करतात. त्यांना वेगळा मेट्रो मार्ग हा सर्वोत्तम उपाय आहे. परंतु लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारचा आर्थिक कणा मोडला आहे. तसेच भूसंपादन करण्यासाठी शहरी भागात अब्जावधी रुपयांचा मोबदला द्यावा लागणार. प्रकल्प खर्च या योजनेचा भार राज्य सरकार पेलवू शकत नाही, अशी चर्चा अधिकारी करत आहेत. त्यामुळे मेट्रो बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे असं चित्र सध्या दिसतं आहे. एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा खरोखरच अंमलबजावणीसाठी आहे की पुन्हा एकदा लोकांना शांत करण्यासाठी दिलेली ग्वाही आहे, हे येत्या काळात स्पष्ट होईल. परंतु बदलापूरकरांनी यावेळी ही घोषणा फक्त घोषणा न राहता प्रत्यक्ष काम सुरू होण्यासाठी सतत आवाज उठवला पाहिजे, कारण मेट्रोच्या गाजराने प्रवास सोपा होत नाही, तर ट्रॅकवर धावणाऱ्या मेट्रोने होतो. आम्ही आपल्यासाठी योग्य माहिती देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तुम्हीसुद्धा आपली साथ द्या. एक शेअर, फॉलो करून आपला आवाज बुलंद करा.
तुम्हीही स्टेशन जवळ टाउनशिप प्रोजेक्टमध्ये फ्लॅट शोधत आहात का? तेही उत्तम सुविधांसह आणि नामांकित डेव्हलपर कडून. पातकर ग्रुप गांधी चौकाजवळ लॉन्च करत आहेत राम एम्पायर. या प्रोजेक्टमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK Skydeck homes तसेच 10 स्क्वेअर फीट पोडियम अमेनिटीज आहेत. हा प्रकल्प वेगाने विकला जात आहे. गुढीपाडव्यापर्यंत विशेष लॉन्च ऑफर आहेत. तर मग आजच व्हिजिट करा. धन्यवाद.